Evening guys, my name is Tanish and you're watching TANISH THE EXPLORER AND GAMING. आणि गाईज हे बघा, हा एक गेम आहे तात्या विंचू आणि अॅनाबेलचा आहे. बघा वरती काय लिहिलं, तुम तात्या के घर में घुस गए हो, अभी वा वहाँ से एस्केप करना है, दरवाज़ा खोल के, टू एस्केप you. Okay. आणि लिटरली भाई मतलब की हा गेम प्ले स्टोअरमध्ये अवेलेबल नाही आहे, गॅलेक्सी स्टोअरमध्ये पण नाही. मी कसा तरी दोन तासच्या नंतर अ, शोधून कसा तरी डाउनलोड केला. प्ले दाबूया. ओके, मला की ग्रॅनीचा कॉपीच आहे हे. काय इंटरॅक्ट काय ते माहिती नाही, पण आम्हाला शोधायचं आहे तात्या विंचूला. काय आवाज आला गाईस तुम्हाला? ओपन कसा करू? होय, साऊंड इफेक्ट्स का नाही येत आहे भाई? नॉईज का नाही येत आहे? थांबा गाईज, सेटिंग्स करायला लागेल. हा भाई, ओ भाई, तात्या विंचू रिअल वाटतोय. होय, Don't look at people's private life. हो गया ना खेल. ओके, तर मित्रांनो बघितलं, हा गेम असाच आहे. भाई आवाज कसले येते रे? म्हणजे मला एस्केप करायचं आहे. हे काय? की ओके, ग्रॅनीसारखा बनवला, पण इकडे कार पण नाही ठेवले. व्हेरी लो बजेट तात्या विंचू. असे अॅनाबेल कुठे? ओपन का नाही होत आहे? पण आवाज कसला येतोय?
ओम फट स्वाहा.
हो, आवाज आला. होय तात्या.
हेम भगभुगे भागोदरी भगमासे योनी ओम फट स्वाहा.
ओ भाई, सॉरी, तनिष तनिष नाही परत आता.
मी बावळा नाही, मी तात्या विंचू आहे. ओम फट स्वाहा.
हा माहिती आहे सगळ्यांना. मग अशी काहीतरी ग्लिच झाला होता म्हणून. आणि इंटरॅक्ट दाबल्यावरच होतो मी असं असं तिकडे दाबते स्क्रीन.
ओम फट स्वाहा.
ये ये तात्या, ये तात्या. अॅनाबेल कशी आहे ते बघून येतो.
अॅनाबेल, अॅनाबेल काही अशीच आहे काय? बाई बघते का मला? ओय भाई, थरथरतोय अंग भाई. ओय, oh shit, हीच चावी आहे वाटतं. येस येस, सब्जेक्ट सेल डरपोक मच्छर तात्या बिच्चू पापा dot com. Play again.
मी बावला नाही. मी
ओम फट स्वाहा. ओके, म्हणजे चावी त्याच रूमात आहे. ये तात्या विंचू, तात्या विंचू, तुझ्याशी कोण नाही घाबरत. <laughs> तुझा क्रेज गेला आता. खिलोना बना खलनायक ता झपाटलेला क्रेज गेला रे. असे खिलोना बना खलनायक म्हणजे हिंदीमध्ये झपाटलेला फिल्मचं नाव खिलोना बना खलनायक आहे. होय ओ भाई, थरथर कापतोय अंग. तसंच जम्पस्केअर येतो ना. हो का, हे जे घरातून दोनदा एस्केप केला. चल ऐसी की तैसी. चलो, परत एकदा संपला. तर जर तुम्हाला जर छोटासा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. चॅनलवर नवीन भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा. मी भेटेन तुम्हाला नेक्स्ट व्लॉग किंवा गेमिंग व्हिडिओमध्ये. Thanks for watching.